परभणीच्या प्रकरणामध्ये आमदार सुरेश धस हे दारू पिऊन बरळल्यासारखे म्हणतायत की जे पोलीस कर्मचारी आहेत त्यांना माफ केलं पाहिजे. मुळात धसांना जोड्याने बळवलं पाहिजे आणि तरीसुद्धा माफ करू नये अशी परिस्थिती आहे. एकीकडे मुख्यमंत्री सभागृहात खोटं बोलतायत की सोमनाथचा मृत्यू जो आहे तो जुन्या मारांमुळे झालेला आहे आणि दुसरीकडे अत्यंत निर्घृणपणे पोलीस कोठडीत ज्यांनी खून केला त्या पोलिसांचं समर्थन धस करतायत. त्यामुळे धसांना मानसोपचाराची गरज आहे असं आम्ही मानतो आणि या प्रकरणामध्ये पोलिसांच्या बरोबर सुरेश धस यांनासुद्धा आरो सहआरोपी केलं पाहिजे, कारण आरोपींचं समर्थन करणे, त्यांना अशा पद्धतीने पाठबळ देणे हा सुद्धा गुन्हा आहे. आणि म्हणून आम्ही वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने ही मागणी करतो की सुरेश धसांना परभणी दंगलीच्या प्रकरणामध्ये, विटंबनेच्या प्रकरणामध्ये आणि त्याचबरोबर महिला पुरुषांना आणि कार्यकर्त्यांना मारहाण करणे आणि सोबतच सोमनाथ सूर्यवंशीच्या खुनाच्या प्रकरणामध्ये सहआरोपी केलं पाहिजे. त्याशिवाय या मस्तावलेल्या आमदारांचा माज जो आहे तो कमी होणार नाही. आणि म्हणून फडणवीसांनी जे स्वतः त्यांना बोलता आलं नाही ते सुरेश फडांमार्फत ते बोललेले आहेत. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करतो.